ओम शांती. सोळा जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी. अव्यक्त बाप दादांचे दूरदेशच्या मुलांशी मिलन. बाप दादा म्हणतात, आज बाप दादा मित्र बनून आले आहेत. मित्रांचे काम असते हसणे, गाणे, खाणे, करमणूक करणे. बाप दादा आज मुरली सांगायला नाही आले तर भेटायला आले आहेत. बाप दादा बापदादांना भेटायला दुरून दुरून आणि वेगवेगळ्या प्रकारचे ईश्वरीय मित्र इथे पोहोचले आहेत. सगळेच मित्र खूप चांगले आहेत. मनामध्ये जो संकल्प येतो तो मित्राला सांगायचा असतो. हीच खरी मैत्री. ईश्वराशी अविनाशी प्रेमाचं नातं जोडलं आहे. पूर्ण कल्पमध्ये असा मित्र, असा बाप ज्याच्याशी सर्व संबंध आहेत मिळणार नाही. आणि बाबांनीच येऊन सगळ्यांना शोधलं. बाप दादा म्हणतात, नेहमी एकच गोष्ट लक्षात ठेवा, माझा बाबा, माझा बाबा म्हटल्याने अधिकारी आत्मा बनून जाल. हाच अविनाशी संबंध जोडण्याचा आधार आहे. जर बाबा म्हणतात मेरा बच्चा, तर मुलांना माझा बाबा म्हणणे सहज असायला पाहिजे. हा माझा शब्द एकवीस जन्मासाठी अटूट संबंध जोडण्याचा आधार आहे. बाप दादा पाहत आहेत, नवीन नवीन मुलं आपला कल्पकल्पचा अधिकार घ्यायला आले आहेत आणि आपला अधिकार घेतही आहेत. बापदादा जपानच्या बहिणींना जपानच्या बाहुल्या म्हणतात. बाबांनी फ्रान्सच्या मुलांचेही कौतुक केले. ब्राझील, मेक्सिको येथील सगळ्याच मुलांची स्थिती चांगली आहे. लंडन, अमेरिका, जर्मी जर्मनी तर आहेतच. बापदादा म्हणतात, सगळ्यात जास्त दूर असलेलं ठिकाण आहे परमधाम.
पण तिथे जायला एक सेकंद पुरतो. हाँगकाँगचे मुलं पण आलेले आहेत. बापदादा सर्व मुलांना पाहून त्यांच्या विशेषताचे गीत गात आहेत. बारबडोज, ट्रिनिडाड, मॉरिशियस येथील सगळेच मुलं खूप आनंदी आहेत. ऑस्ट्रेलिया खूप पुढे जात आहे. दुबई पण एक लाखासारखं आहे. नैरोबीने सगळ्यात जास्त कमाल केली आहे. नैरोबीने मिनी पांडव भवन बनवले. बापदादा म्हणतात, विनाशाची ज्वाळा अमेरिकामधूनच निघीन. जर्मनीवाले असा प्रकाश पसरवतील की आंधळ्यांनाही डोळे मिळतील. ब्राझील, मेक्सिकोवाले दुरूनच असा आवाज करतील की भारताचे कुंभकर्ण जागे होतील. ग्याना अमेरिकेचा पाया आहे. इथे सगळेच व्ही I Ps आहेत तरी वारीस क्वालिटी आहे. आता मस्जिदमध्ये अल्लाहचे नाव घेतात, चर्चमध्ये गॉडचे नाव घेतात, मंदिरामध्ये देवतांचे आवाहन करतात. पण अशी वेळ येईन की सगळे मंदिर, मस्जिद, गुरुद्वारे, चर्च सगळ्यांमध्ये एकच आवाज येईल. आमचा बाबा आला आहे. मग लोक तुम्हा फरिश्त्यांचा शोध घेतील. लोकांना सगळीकडे फरिश्ते दिसतील. तुमची स्थिती अशी होईल की तुम्ही फरिश्त्यांचा साक्षात्कार करवू शकाल. आता थोडे थोडे अस्थिर आहात, पण वेळ आल्यावर अचल बनून जाल. कारण कल्पकल्पचे फरिश्ते तुम्हीच आहात. सगळ्यांच्या तोंडून एकच आवाज येईल, माया गेली आणि आपण मायाजीत बनलो. बापदादा म्हणतात, नेहमी काळजीपूर्वक राहा. याचा परिणाम तुम्ही नेहमी आनंदी राहाल. ओम शांती.